नमस्कार, हर्षलाज रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मऊ लुसलुशीत चपाती म्हणजे घडीची पोळी कशी करायची ते बघणार आहोत. चपाती रेसिपी काही अवघड नाही आहे, फक्त काही टिप्स लक्षात घ्या म्हणजे आपली चपाती छान होईल.
हे बघा, आता आपण सगळ्यात आधी इथे गहू कुठला घ्यायचा हा सगळ्यांनाच प्रॉब्लेम असतो. तर गहू आपल्याला इथे मी लोकवन घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही गहू तुम्हाला जो परवडेल तो तुम्ही घेऊ शकता, पण तुम्ही लोकवन गहू घ्या, त्याच्या चपात्या छान येतात. सिवोर आणि सरबती गहू याच्या पण चपात्या छान येतात, पण त्या थोड्या लवचिक येतात आणि त्या टेस्टलाही छान असतात. पण या लोकवनमध्ये पण खूप क्वालिटी असते, खूप प्रकारच्या गहू असतात, पण त्यातल्या त्यात आपण चांगल्या प्रकारचा गहू घ्यायचा आहे. आता हे बघा, इथे मी गहू कुठला घ्यायचा ते झालेलं आहे. आता आपण किती जणांच्या चपात्या करायच्या आहेत आणि किती चपात्या, आता 2, 3 किंवा 4 चपात्या करायच्या, आपल्याला पीठ किती घ्यायचं हे कळत नाही. तर इथे मी काय केलेलं आहे, हे इथे 2 प्रकारच्या वाट्या आहेत. हे बघा, ही आहे 125 ग्रॅम आणि ही आहे 100 ग्रॅम. आता ही वाटी सगळ्यांच्याच घरात अवेलेबल असते, ही या वाटीपेक्षा थोडी मोठी वाटी आहे. मग आता आपण काय करणार आहोत, ही सगळ्यांच्या घरात अवेलेबल ही स्टँडर्ड साईज आहे. तर आपण या वाटीने आपण चपाती कशी मोजायची, चपात्या किती करायच्या आहे, प्रमाण किती घ्यायचं आहे, या वाटीने आपण बघणार आहोत. तर आता इथे मी एक वाटी जर आपण पीठ घेतलं तर यामध्ये आपल्याला 3 चपात्या आरामशीर होतात, मध्यम साईजच्या 3 चपात्या. तर आता हे बघा, इथे मला 6 चपात्या करायच्या आहेत, म्हणून इथे मी 2 वाटी इथे पीठ घेणार आहे. आता तुम्हाला वाटीने सुद्धा कळत नसेल तर दुसरी एक पद्धत आहे, ती सुद्धा मी तुम्हाला सांगते. आणि एक थोडंसं पीठ थोडं वरती घ्यायचं, म्हणजे एखादी चपाती एक्स्ट्रा झाली तरी चालते, पण कमी पडायला नको. आता इथे पीठ किती घ्यायचं हे झालं. आता दुसरी पद्धत मी तुम्हाला सांगते, वाटीने जर समजा तुम्हाला समजत नसेल तर आता इथे बघा, अशा या पद्धतीने आपण 1, 2, 3, 4, 5 आणि हे 6 अशा पद्धतीने आपण याचे हे करून घ्यायचे आहेत. आणि आता नंतर आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, अगदी थोडं घालायचं आहे. काही जण घालतात, काही घालत नाही. तुम्ही जर घालत असाल तर यामध्ये मीठ घालून घ्या आणि हे सर्व छान आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. आता हे बघा, आता इथे आपण पीठ घेतलेलं आहे. आता या इथे मी पाणी घेतलंय. आता पाणी आपल्याला असं थोडं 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 पाणी आपण यामध्ये घालून हे पीठ मळून घ्यायचंय. खूप जास्त पाणी एका वेळेला घालू नका. हे बघा, या पद्धतीने आपल्याला मस्त असं कणिक मळून घ्यायची आणि ही कमी मेहनतीमध्ये जास्त वेळ न घालवता आपण ही कणिक मळणार आहोत आणि चपाती आपली छान मऊ कशी होईल ही पद्धत मी तुम्हाला इथे सांगते आहे. इथे आपण जास्त असं मळत बसायची गरज नाहीये, कमी मेहनतीत आपण ही कणिक मळून घेणार आहोत. ही कणिक आपल्याला अशी छान मळून घ्यायची आहे.
आता आपण कणिक मळून घेतली, खूप काय जास्त मळायची नाहीये. जसं आपण हे बघा एकदम मी अशी जशी मळली त्याला तेल वगैरे काही लावलेलं नाही. आता आपल्याला ही 5 ते 10 मिनिटं असंच आपल्याला ही झाकून ठेवायची आहे आणि 10 मिनिटांनंतर मग मी तोपर्यंत 10 मिनिटात तुम्ही भाजी करून घ्या, जे काही तुम्हाला काम करायचे ते तुम्ही करून घेऊ शकता. हे बघा आपण 10 मिनिटं झालेले आहेत. आता कणिक तुम्ही बघाल मस्तपैकी आपली कणिक मुरलेली आहे, मस्त टिंबून झालेली आहे. आता आपण यावरती थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, अगदी थोडंसं घालायचं आहे. आणि आता ही आपल्याला पुन्हा 1 ते 2 मिनिटं छान आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे की त्यामुळे आपली चपाती अशी छान मऊ आणि सॉफ्ट राहते. त्यामुळे तेल लावून आपण ही कणिक नंतर छान अशी मळून घ्या, म्हणजे चपाती छान राहील. आणि त्यानंतर इथे मळून झाल्यानंतर हे बघा आपण छान तुम्ही बघू शकतात मस्तपैकी अशी आपली कणिक छान मुरली आहे, मळून झाली आहे. आता हे बघा कणिक आपल्याला खूप पातळही ठेवायची नाही आणि खूप घट्टही नाही ठेवायची. जर तुम्ही घट्ट मळली तर चपाती आपली अशी लवचिक होते, मऊ होत नाही. त्यामुळे खूप पातळ किंवा घट्ट ठेवू नका, मीडियम ठेवा. तुम्ही बघू शकतात की असं बोट त्यामध्ये कणकेमध्ये जात आहे, म्हणजे आपली कणिक छान अशी भिजलेली आहे. आता आपण चपाती करायला घेऊया. आता हे बघा सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, इथे मी पिठामध्ये हात बुडून घेतला. त्यानंतर आपल्याला हे कणकेतून एक गोळा घ्यायचा आहे. जसं तुम्ही चपाती लहान मोठी मीडियम ज्या साईजची चपाती बनवणार आहे त्या साईजची आपल्याला गोळा घ्यायचा आहे. आता एक काय होतं, जे नवीन शिकणाऱ्या मुली असतात त्यांना चपात्या पटपट लाटता येत नाही किंवा भाजता पण येत नाही, तर मग त्यांनी आधी असे गोळे करून ठेवायचे तरी चालणार आहे. पण मी मात्र चपाती भाजते आणि इकडे चपाती लाटते, म्हणजे मी आयत्या वेळीच गोळे तयार करते. आता हे बघा इथे असे गोळे तयार करून घेतल्यानंतर आपल्याला हा जो गोळा आहे तो आपल्याला असं पिठामध्ये घोळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण याला थोडंसं असं लाटून घ्यायचं आहे, जास्त लाटायचं नाहीये, थोडंसंच लाटायचं आहे. आणि इथे मात्र तुम्हाला इथे तेल थोडं जास्त लावा, खूप पण नाही पण थोडं नेहमीपेक्षा जास्त, म्हणजे की आपली चपाती मऊ राहील. आणि आता थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. आणि हे बघा इथे ही गोळा मी तुम्हाला करून दाखवते एक चपातीचा. इथे परत पुन्हा आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि पुन्हा आपल्याला याला थोडं पीठ लावू. पीठ यासाठी लावायचं आतमधून की चपाती आपली छान फुगून येते. आता इथे आपला हा गोळा तयार आहे. मी दुसरी पद्धत तुम्हाला अजून दाखवते गोळा करण्याची, की हे बघा एक आपण जो गोळा तयार करून घेतला होता त्याचे असे आपल्याला समान असे 3 भाग करून घ्यायचे आहेत. त्याच गोळ्याचे असे गोल गोल आपल्याला छान असे समान भाग करायचे आहेत. एक गोळा आपल्याला छोटा घ्यायचा आहे, 2 गोळे आपल्याला मीडियम साईजचे ठेवायचे आहेत. आणि या गोळ्यांना सुद्धा थोडं थोडं पीठ आपल्याला लावून घ्यायचं आहे असं, आणि ते सुद्धा आपल्याला असं थोडंसं लाटून घ्यायचं आहे.
ही जी गोळा करण्याची पद्धत आहे ती मी माझ्या सासूकडून शिकलेली आहे. तुम्ही नक्की करून बघा ही पद्धत, याने पण चपाती छान होते. आणि सर्व गोळ्यांना अशी ही तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर हे बघा इथे हे पीठ लावायचं आहे आणि हा पीठ लावल्यानंतर ह्या जो आपण तयार केलेले होते गोळे त्यावरती पीठ लावून आपल्याला ठेवायचं आहे. पुन्हा आपल्याला हे पीठ लावून यावरती ठेवायचं आहे आणि छान असं याला सर्व बाजू याच्या बंद करून घ्यायच्या आहे गोळ्याच्या. आणि हे बघा असं छान आपलं ही चपाती खूप अशी मऊ चपाती होते. याप्रमाणे जर तुम्ही गोळा बनवला चपातीचा तर मी आधी पद्धत सांगितली तर त्याप्रमाणे जरी चपाती तुम्ही केली तरी मऊ चपाती होणार आहे. आता मी तुम्हाला चपाती लाटून दाखवते. हे बघा इथे अशी ही चपाती सर्व बाजूंनी आपल्याला लाटून घ्यायची आहे आणि गोल अशी आपल्याला चपाती लाटून घ्यायची, एक सारखी आपल्याला चपाती लाटायची आहे, हलक्या हाताने लाटायची आहे, कुठे बारीक कुठे जाड अशी आपल्याला चपाती ठेवायची नाहीये. त्याच्या कडांना सुद्धा आपल्याला छान असं लाटून घ्यायचं आहे. चपाती आपल्याला अशी उलट पालट करून चपाती आपल्याला लाटायची आणि खूप जास्त असं पीठ लावू नका. पीठ जास्त जर तुम्ही कणकेला लावलं चपातीला तर आपली चपाती अशी लवचिक होते, कडक होते, थोडीशी अशी मऊ राहत नाही. म्हणून चपातीला जेवढं पीठ कमी लावाल असं थोडंसं वरतून असं भुरभुरून तुम्ही पीठ लावू शकतात, पण खूप जास्त पीठ लावू नका. हे बघा अशी आपली चपाती छान लाटून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. सगळीकडे हात फिरवल्यानंतर सुद्धा तुम्हाला अशी एक सारखी चपाती लाटलेली, कुठे जाड कुठे बारीक अशी नाहीये. आता ही चपाती कशी भाजायची ते मी तुम्हाला सांगते. हे बघा गॅस आपला तवा जो आहे तो खूप असा गरम पण नको आणि खूप असा गार पण नको. आता जर तुम्ही कमी तापलेल्या तव्यावर जर चपाती टाकली तर तुम्ही काय होईल की तुमची चपाती ही वातड होईल, कच्ची राहील. आणि जर खूप तापलेल्या तव्यावरती जर तुम्ही चपाती टाकली तर ती चिटकते तव्याला, ती चिटकायला नको. म्हणून आपण आता इथे काय करणार आहे, बरेच जणांचा प्रॉब्लेम असतो की पहिली चपाती तव्याला चिटकते, मग त्यावेळेला काय करायचं, तव्याला आधी तेल लावायचं, मग तवा तापवायला ठेवायचा आणि मग त्यावरती पहिली चपाती टाकायची. अजिबात तुमची चपाती चिटकणार नाही. आता इथे मी तवा मीडियम तापून घेतलेला आहे. आता इथे असा हात ठेवल्यानंतर हाताला वाफ लागते, म्हणजे आपला तवा छान असा तापला गेलेला आहे. आता यावरती आपल्याला चपाती टाकायची आणि चपाती टाकल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, खूप जोरातही नाही आणि खूप स्लो पण नाही. तुम्ही जोरात मोठा ठेवला गॅस तरी चालणार आहे, पण बारीक ठेवू नका. हे बघा मीडियम आपण गॅसवरती ही चपाती भाजून घेतोय. याला असे बघा बबल्स येत आहे, म्हणजे आपली चपाती छान अशी तवा तापलेला आहे आणि छान अशी भाजली जाते. आणि असं चार असं फिरवत राहायची चपाती, म्हणजे सर्व बाजूने चपाती छान आपली शेकली जाते. आता आपण ही बबल्स आल्यानंतर चपाती आपल्याला पलटून घ्यायची. हे बघा आता चपाती आपली छान अशी ही फुगलेली सुद्धा दिसते तुम्हाला, मस्त अशी फुगून येते चपाती. म्हणजे आपली चपाती सर्व बाजूंनी छान अशी लाटली गेलेली आहे, म्हणून आपली चपाती छान अशी फुगून आलेली आहे. तुम्ही याला वरतून तेल सुद्धा लावू शकता.
अगदी थोडं तेल लावायचं आहे, खूप जास्त तेल लावायचं नाहीये. हे बघा, इथून जर वाफ जात असेल तर हे आपण असं बंद करून घ्यायचं. याच पद्धतीने आपण आता सर्व चपात्या करून घेणार आहोत. हे बघा, मस्त आपली चपाती छान झालेली आहे, मस्त दिसते, तुम्ही बघू शकता. आता इथे मी ही जाळी घेतलेली आहे, तर या जाळीवर सुद्धा तुम्ही डायरेक्ट चपाती टाकू शकतात, म्हणजे जी वाफ आहे ती खाली जाळीतून बाहेर येईल आणि चपाती आपली ओली होणार नाही. किंवा तुम्ही काय करू शकता, इथे मी हे कॅसेरॉल घेतलेलं आहे, त्या कॅसेरॉलमध्ये मी हा कापड घेतला आहे, कॉटनचा कापड घ्यायचा आहे आणि त्यामध्ये सुद्धा तुम्ही ही चपाती अशी ठेवू शकता की जेणेकरून आपली चपाती ओली होणार नाही, पाणी सुटणार नाही. हे बघ, आता मी दुसरा बघा तो गोळा तयार केलेला होता, त्याची सुद्धा मी तुम्हाला एक चपाती करून दाखवते. हे बघा, आपल्याला एक सारखी अशी चपाती लाटून घ्यायची आहे. आता ही चपाती लाटून घेतली. आता इथे आपला तवाही गरम आहे. आता ही दुसरी सुद्धा चपाती मी तुम्हाला दाखवते की किती छान अशी आपली ही चपाती होते. असं सर्व बाजूने आपल्याला ही चपाती अशी फिरवत राहायची, म्हणजे सर्व बाजूने चपाती छान अशी शेकली जाते. तुम्ही बघू शकता मस्त असे बबल येत आहे. अशी छान शेकायची आहे, खूप अशी चटके लावायचे नाहीये चपातीला. हे बघा, आपली चपाती इथे तयार आहे. हे बघा, तुम्ही सुद्धा अशा हे बघ चपाती किती छान आपली अशी मऊ झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं मऊ चपाती आहे. तुम्ही असं तिला पूर्ण असं फोल्ड केली तरी सुद्धा चपाती आपली छान मऊ झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने चपाती करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला चपातीची रेसिपी कशी वाटली. बऱ्याच जणांना चपातीचे स्किल माहीत नसतात, म्हणून मी हे तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली.